राहुल काटकर यांची भाजपा ओबीसी प्रदेश सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल विविध संस्था, संघटना आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
राहुल काटकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक आणि अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जातात. देवपुष्प फाउंडेशन, स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक असलेल्या राहुल काटकर यांनी या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून आपल्या कार्यकर्तृत्वाचा विशेष ठसा उमटवला आहे. त्यांच्या एकूणच निस्वार्थी सामाजिक कामाची पोहोचपावती म्हणून त्यांची भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश सचिवपदी नियुक्ती करण्यात आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निमित्तानं मोठा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान या नियुक्तीबद्दल विविध स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यात संजय वरपे, अरुणा माने, शिवाजी माणिकराव जाधव, दैनिक संचारचे भाऊ वलेकर, जाहिरात विभाग प्रमुख नीलकंठ चक्रे आदी मान्यवरांचा समावेश होता. याचबरोबर परीट समाज जिल्हाध्यक्ष अजय सोनटक्के यांच्या हस्तेही राहुल काटकर यांचा सत्कार करण्यात आला. तसंच सिद्धांत महेश वाघमारे मित्रपरिवाराच्या वतीनंही त्यांचा सत्कार करण्यात आला. दैनिक दिव्य मराठीचे राजेश केकडे आणि मल्लू श्रीगण परिवार तसंच परीट समाजाचे कार्याध्यक्ष महेश वाघमारे, ज्येष्ठ सल्लागार अरुण सोनटक्के, युवक उपाध्यक्ष सागर गवळी, युवक कार्याध्यक्ष आकाश ताटवे, मैत्री फाउंडेशनचे अण्णा भालेराव तसंच बाबरे आणि मित्रपरिवार, शिव टाईल्स आणि सिरॅमिकचे मालक विजय भोसले, अनिकेत लामतुरे परिवार, महापालिका हद्दवाढ कर विभाग अधिकारी देशमुख आदी मान्यवरांनी देखील राहुल काटकर यांच्या नियुक्तीबद्दल मनापासून आनंद व्यक्त करताना त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या सर्वांचे मनापासून आभार मानताना आपण निश्चितच मिळालेल्या संधीचं सोनं करून आपली जबाबदारी निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे पार पाडू अशी ग्वाही भाजप ओबीसी मोर्चाचे नूतन प्रदेश सचिव राहुल काटकर यांनी दिली.